कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजपच्या एका कार्यकर्त्याने आपण या लोकसभेतून अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असं जाहीर केलंय. राकेश जैन असं या भाजप कार्यकर्त्याचं नाव आहे. जैन यांचं म्हणणं आहे की हा मतदारसंघ पारंपरिकरित्या भाजपचा आहे, त्याचप्रमाणे त्यांना सर्व समाजाचा पाठिंबा असून इथून पुढेही कार्यकर्ता म्हणून काम करत राहील असं मत त्यांनी व्यक्त केलंय.
मी राकेश जैन, मी कल्याण लोकसभामधून ह्यावेळी अपक्ष उमेदवार म्हणून लढवणं ठरवलं आहे आणि माझी जी स्ट्रॅटर्जी आहे, माझे जे सामाजिक कार्य आहे जी मी ह्या क्षेत्रात केले आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आणि लोकांची पण अशी इच्छा आहे की मी चुनाव लढू. मी विद्यार्थी परिषदेपासून काम करतो. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष होतो अल्पसंख्याक मोर्चाचा आणि ठाणे जिल्ह्याचा प्रभारी राहिलो आहे. मी मुंब्राचा प्रभारी होतो, अंबरनाथचा प्रभारी होतो आणि सामाजिक जीवनामध्ये मी बरेच NGOमध्ये काम करत आहे. भारत जैन महामंडळ असू द्या, जन आरोग्यम फाउंडेशन असू द्या, जिओ जिटो जशी संस्था आहे त्यांच्यामध्ये पण मी कामं केले आहे आणि कोविडमध्ये मी बरेच कामं केले आहे. लोकांना जेवणापासून मेडिसिनपर्यंत, रेमडेसिवीर इंजेक्शन असू द्या या त्यांना जेवणाची व्यवस्था असू द्या, मी पूर्ण कोरोनामध्ये लोकांसाठी काम केले. आणखीन डोंबिवलीत एक डायलिसिस सेंटर उभं केलं आहे ज्याच्यामध्ये मी लोकांना मुफ्त डायलिसिस करून देतो.
तुम्हाला असं का वाटतं की election मध्ये उभा राहावं?
जे सध्याची जे कल्याणची परिस्थिती आहे, कल्याण लोकसभाची, जे आज जे मूलभूत सुविधा आहे ते लोकांना मिळत नाही. एक चांगला हॉस्पिटल कल्याण लोकसभामध्ये नाही आहे, एज्युकेशनसाठी एक चांगली कॉलेज नाही आहे, लोकांना ग्रामीण भागात 3-3 दिवस पाणी मिळत नाही, रस्त्याची अवस्था बघा, आज वाहतूक कोंडी बघा, ते सर्व समस्या बघून मला असं वाटतं की काहीतरी बदलाव पाहिजे म्हणून मी उभा राहतो.